LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांचा वाढदिवस, लाखोंनी केला शुभेच्छांचा वर्षाव. संजय काका म्हटलं की आर आर आबा यांचे कट्टर विरोधक आणि संघर्षमय नेता अशी प्रतिमा समोर येते. सांगली जिल्ह्यातून राज्याच्या राजकारणात गवसणी घालणारा नेता म्हणून संजय काकांची राज्यात ओळख झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमधील साध्या सोप्या आणि आक्रमक भाषेत लोकांची मने जिंकणारे आबा महाराष्ट्रभर लोकप्रिय होते. अशा आबांना आव्हान देत त्यांच्यापुढे डोंगर उभा करणारा संजय काका हा नेता कोण याची चर्चा ग्रामपंचायतीच्या कट्ट्यापासून ते अगदी मंत्रालयापर्यंत व्हायची. अशा लढवय्या नेता व सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांचा आज चार जानेवारी वाढदिवस. काकांचा वाढदिवस म्हटलं की तरुणांसाठी एक उत्सवच. काकांचा वाढदिवस म्हटलं की गल्लीपासून शहरापर्यंत आनंद उत्सवच साजरा होत असतो. तरुण कार्यकर्त्यांची दिवसभराची कार्यक्रमाची यादीच तयार असते. रक्तदान, फळ वाटप, लाडू तुला, वह्या वाटप, शाळेत खाऊ वाटप असे अनेक उपक्रम करण्यास कार्यकर्ते सक्रिय असतात. सकाळी काका तासगाव येथील गणेशोत्सवाचे दर्शन घेऊन कोहिनूर हॉल येथे आपल्या लाडक्या कार्यकर्त्यांच्या, राजकीय नेत्यांच्या शुभेच्छा स्वीकारतात. लहान मोठा, श्रीमंत गरीब असा कोणता भेदभाव न करता एवढी गर्दी असताना देखील आपल्या सर्व चाहत्यांच्या वैयक्तिक शुभेच्छा स्वीकारतात, हे विशेष. कुणाचीही अडचण असल्यास ते नीट समजावून घेत त्यांच्या पाठीवर प्रेमाचा हात ठेवतात. कार्यकर्तेही आपल्या या नेत्याच्या प्रेमाला स्वीकारून हसत बाहेर पडतात. अशा समंजस, विश्वासू, घरातील नेत्यावर प्रेम करणारे जिल्ह्यासह महाराष्ट्रात काकाप्रेमींची संख्या वाढतच आहे. आज काकांना वाढदिवसाच्या अनेक मान्यवरांसह लाखो कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.